नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी या परीक्षेमध्ये आत्तापर्यंत आलेले रोमन अंकावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न लावता आपण सुरुवात करू, परंतु प्रश्न बघण्याच्या अगोदर तुम्हाला रोमन अंकाविषयी मी थोडक्यात माहिती देतो, कदाचित तुम्हाला ती माहीत असेलही. ठीक आहे, तर सुरुवातीला पहा, तुम्हाला रोमन अंक कशा पद्धतीने लिहिले जातात त्याविषयी मी थोडक्यात माहिती देतोय. तर सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, एक जर असेल तर आपण काय करतो, एक रेषा ओढतो. दोन असेल तर काय करतो, दोन रेषा, आहे की नाही. तीन असेल तर तीन, चार असेल तर आपण चार करत नाही. मग आपण काय करतो, तर पाच साठी तुम्हाला काय दिलंय, व्ही. आता इथं एक गोष्ट अगोदर तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला कोणते कोणते लक्षात ठेवायचे. एकासाठी एक, पाच साठी आपल्याकडं व्ही आहे, दहा साठी आपल्याकडं एक्स आहे, पन्नास साठी एल, शंभर साठी आपल्याकडे सी आहे, पाचशे साठी डी आणि एक हजार साठी आपल्याकडं यम आहे. तर एवढे जरी आपल्या लक्षात असतील तरी बाकीचे कोणतेही नंबर आपण आरामात लिहू शकतो. आणि याच्यामध्ये एक गोष्ट अजून लक्षात ठेवायची तुम्ही, ती म्हणजे एका संख्येमध्ये आपल्याला ती संख्या समजा रोमन अंकामध्ये लिहायची असेल तर त्याच्यामध्ये हे जे आपण लेटर पाहतोय तर हे लेटर तीन पेक्षा जास्त येत नाहीत कधीच. ठीक आहे, जसे की या ठिकाणी बघा, एक होता म्हणून एक, दोनला दोन, तीनला तीन, चारला मात्र चार येणार नाही. तर पाच साठी काय व्ही आहे की नाही, मग त्याच्या अगोदर आपल्याला एक कमी करायचा आहे, म्हणजे चार या ठिकाणी होत असतो. त्याच्यानंतर पाच झालं, सहाला मग पुढे काय व्ही आय, त्याच्या पुढे म्हणजे त्याच्यात ऍड होतो. नंतर सात व्ही डबल I, आठ व्ही ट्रिपल I. आता नऊला व्ही फोर टाइम्स I होणार नाही, आहे की नाही. मग त्यासाठी दहाला काय एक्स, मग ते एक्स आणि त्याच्यातून एक वजा म्हणजे नऊ या ठिकाणी. तर एक ते दहा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्याच्यानंतर दहा साठी आपल्याकडे एक्स आहे ना, तर वीस साठी आपल्याकडे असणार आहे दोन एक्स, एक्स एक्स, समजतंय. तीस साठी आपल्याकडे असणार आहे एक्स एक्स एक्स. चाळीस साठी मात्र आपल्याकडं चार वेळा एक्स असणार असणार नाही, त्यासाठी पन्नास साठी आपल्याकडे एल आहे की नाही, मग चाळीस साठी एलच्या अगोदर दहा कमी करायचे म्हणजे किती, एक्स एल, अशा पद्धतीने. आता पन्नास साठी एल आहे, मग साठ साठी काय असणार आहे, एलच्या पुढे एक्स म्हणजे पन्नास आणि दहा साठ. सत्तर म्हणजे काय, एल डबल एक्स म्हणजे पन्नास साठ सत्तर असे मूव होतात. ऐंशी साठी काय असणार आहे, एल एक्स एक्स एक्स, ऐंशी झाली. आता नव्वद साठी हे असणार नाही, तर तुम्ही शंभर बघा काय, शंभर साठी सी आहे ना, तर त्याच्या अगोदर एक्स म्हणजे शंभर मधून दहा गेले नव्वद, अशा पद्धतीने. तर हे झालं शंभर पर्यंत. त्याच्यानंतर आता पाचशे साठी आपल्याकडे डी आहे, एक हजार साठी एम आहे. आता तुम्ही म्हणाल मग आता दोनशे साठी काय असणार, दोनशे साठी सी सी, तीनशे साठी काय असणार आहे सी सी सी, समजतंय. मात्र चारशे साठी काय होईल बरं मग आता चारशे साठी, आता तुम्ही पहा तीनशे साठी आपल्याकडे काय आहे सी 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 आहे, बरोबर ना. मग चारशे साठी काय होईल, पाचशे साठी तुम्हाला डी आहे, त्याच्यातून शंभर कमी म्हणजे सी डी, अशा पद्धतीने. तर यांचा वापर आपण करणार आहे. तर आपण लगेच प्रश्नाला सुरुवात करू.
ह्याच्यामध्ये पहिला प्रश्न आपल्याकडे आहे, रोमन संख्यांच्या संदर्भाने विसंगत पर्याय कोणता? हा टीईटी दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न आहे पहा. पहिला आहे यम भागिले सी, दुसरा आहे एक्स एक्स व्ही गुणिले I V. आता हे जे आहेत ना, तुम्हाला काय करायला लागेल माहिती आहे का, प्रत्येकाचं आपण किंमत पटकन काढून घ्यायची. आता पहिल्याच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर यम म्हणजे काय, एक हजार. यम म्हणजे काय, एक हजार भागिले सी म्हणजे किती, शंभर. एक हजारला जर आपण शंभराने भागलं तर काय होणार आहे, दोन दोन शून्य कॅन्सल, उत्तर किती आलं, दहा. पहिल्याचं दहा आलं. आता दुसरा पर्याय आपल्याकडं एक्स एक्स सी म्हणजे काय पहा, दहा आणि दहा वीस आणि पाच पंचवीस, म्हणजे पंचवीस गुणुले किती, I V म्हणजे चार, पंचवीस गुणुले चार किती असणार आहे ते, शंभर. पहिल्यामध्ये दहा आले, दुसऱ्यामध्ये शंभर आले. आता तिसऱ्यामध्ये आपण बघू तिसरा पर्याय काय आहे, एक्स सी. बघा एक्स सी म्हणजे काय, सी म्हणजे शंभर आणि त्याच्यापेक्षा दहा कमी म्हणजे किती, नव्वद, बरोबर आहे की नाही, नव्वद. आणि पुढे अधिक काय म्हणले, एक्स म्हणजे किती, दहा, नव्वद आणि दहा किती, शंभर. तिसरा पर्याय आपला शंभर आला. लक्षात येते काय करायचं. चौथा काय, डी वजा सी डी. आता डी म्हणजे काय, डी म्हणजे असते पाचशे, आपण आत्ता लिहून बघितलं ना, डी म्हणजे पाचशे आणि वजा सी डी म्हणजे किती बरं, हे बघा आत्ताच तुमच्या लक्षात आलं असं, आपण आत्ता पाहिलं ना, हे बघा डी म्हणजे पाचशे आहे. आता सी डी म्हणजे मी काय म्हणलं होतं, चारशे, म्हणजे पाचशे मधून शंभर कमी, तर या ठिकाणी बघा सी डी म्हणजे चारशे, पाचशे मधून चारशे गेले किती राहणार आहे, शंभर. पण याचं शंभर येते, याचं पण शंभर येते, याचं पण शंभर उत्तर येते. मात्र पहिला जो पर्याय त्याचं किती आले, दहा, म्हणजे विसंगत पर्याय कोणता आहे, पहिला विसंगत पर्याय आहे, आपल्याला तो शोधायचा होता. येतंय लक्षात, एकदम सिंपल आहे पहा. सेम त्याच पद्धतीने दुसरा प्रश्न आपल्याला टीईटी दोन हजार वीस ला आहे पहा. पॅटर्न सेम आहे, काय, रोमन संख्यांच्या संदर्भाने विसंगत पर्याय कोणता, तेच सी डी अधिक सी एम वजा सहा याच पद्धतीचे. तर आपण काय करायचं, सरळ सरळ प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन करून बघायचं. आता सी डी म्हणजे किती बरं, आपण पहिल्याच विचार करू. सी डी अधिक सहा, सी डी म्हणजे किती, चारशे, कारण डी म्हणजे पाचशे, त्याच्यामधून सी कमी म्हणजे शंभर कमी, त्या ठिकाणी आपण लिहिणार आहे चारशे अधिक सी म्हणजे किती, शंभर, चारशे अधिक शंभर किती झालं, पाचशे, म्हणजे पहिला ऑप्शन पाचशे येते पहा. आता दुसरा ऑप्शन आपण पाहू काय, यम वजा सी, यम म्हणजे किती असतं, एक हजार, वजा सी म्हणजे किती, शंभर, एक हजार मधून शंभर गेले किती, नऊशे, दुसरा पर्याय आपला नऊशे येतोय पहा. तिसरा पर्याय पहा काय, सी, सी म्हणजे किती, तिसऱ्या पर्यायामध्ये सी म्हणजे शंभर गुणुले व्ही, म्हणजे गुणुले व्ही किती येणार आहे ते, व्ही सॉरी व्ही म्हणजे किती असते आपला, व्ही म्हणजे असतोय पाच, शंभर गुणुले पाच किती असणार आहे, पाचशे, बरोबर ना, ठीक, हे पण पाचशे आले. आणि शेवटचा पर्याय आता तुमच्या लक्षात आलाच असेल पर्याय वेगळा कोणता आहे ते, तरी पण तुम्ही काढून बघू शकता. चौदा, यम म्हणजे किती, एक हजार भागिले भागिले किती, इथं पहा दोन आहे म्हणजे दोन, एक हजार दोनने भागलं उत्तर किती येतं पाचशे. हे पाचशे आले, हे पण पाचशे आले, हे पण पाचशे आले, मात्र इथं नऊशे आले, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं विसंगत आहे, वेगळा आहे, हे आपल्याला सहज सांगता येणार आहे. म्हणजे या एक्झाममध्ये जर आपण पाहिलं तर पॅटर्न बऱ्यापैकी असाच असतो, विसंगत पर्याय निवडायचा. अजून एक प्रश्न याच पद्धतीचा आहे, पण तो आपण पाहू. आता याच्यामध्ये तेच प्रश्न, रोमन संख्यांच्या संदर्भाने विसंगत पर्याय कोणता, हा टीईटी दोन हजार अठराला सतराला दोन्ही पण परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेत दिसला मला. तर बघा पहिला आपण परत पर्याय बघू, यम म्हणजे परत एक हजार भागिले पहा यम भागिले एक्स एक्स म्हणजे किती वीस, एक्स एक्स म्हणजे वीस. जर आपण एक हजारला वीसने भागलं तर उत्तर किती येतं, शून्य शून्य कॅन्सल, दोनने जर भाग दिला शंभरला तर किती येणार आहे पन्नास, पहिल्याचं पन्नास आलं. आता दुसरा पर्याय आपण बघू, एक्सेल, एक्सेल म्हणजे काय माहिती का, आता एल म्हणजे पन्नास असते बरोबर ना, आणि त्याच्या आधी दहा कमी म्हणजे किती चाळीस, एक्सेल म्हणजे चाळीस अधिक पुढं काय एक्स म्हणजे किती दहा, चाळीस अधिक दहा किती असणार आहे पन्नास, ह्याचं पण पन्नास आले पहा. तिसरा बघा पर्याय काय एल एक्स एक्स म्हणजे पन्नास साठ सत्तर, हे झाले ते सत्तर वजा एक्स एक्स म्हणजे किती वीस, सत्तर वजा वीस किती होणार आहे पन्नास, म्हणजे याचं पण पन्नास आलं. साहजिकच तिसरा पर्याय वेगळा असू शकतो. चौथा पर्याय पहा एल म्हणजे काय पाच गुणिले सी, सी म्हणजे आपल्याला माहिती आहे पहा, मग किती येणार आहे ते पन्नास गुणिले शंभर, साहजिकच पाचावरती शून्य म्हणजे पाच हजार येते, बरोबर आहे की नाही. म्हणजे हा पर्याय वेगळा आहे आपला, कारण हे हे तिन्ही सारखे येतं, म्हणजे चौथा पर्याय कसा आहे विसंगत आहे हे आपल्या लक्षात येते पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा, एक पदावली टाईप आहे, एल गुणुले एम आणि खाली छेदस्थानी सी आहे आणि भागिले पुढे व्ही आहे. टी टी दोन हजार तेराचा प्रश्न आहे हा. तर याच्यामध्ये जर आपण किमती ठेवल्या, एल म्हणजे किती असते आपलं, एल म्हणजे पन्नास बरोबर आहे, गुणुले एम म्हणजे किती एक हजार, त्याच्यानंतर छेदस्थानी सी म्हणजे किती आहे शंभर बरोबर ना, आणि हे सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर पुढे भागिले व्ही म्हणजे किती पाच. ठीक आहे, हे कॅल्क्युलेशन करून घ्यायचे. या ठिकाणी पाच दोन दोन शून्य काय होणार आहे कॅन्सल होतील, पन्नास आणि दहाचा गुणाकार केला पन्नास जाय पाचशे आणि भागिले किती पाच. समजले काय केले, पन्नास जाय अगोदर हे करून घेतले कॅल्क्युलेशन, कारण हे टोटल तुम्ही म्हणता ना अगोदर भागाकार का नाही केला, अगोदर हे टोटल कॅल्क्युलेशन आहे आणि नंतर पुढे भागिले पाच आहे, आणि पाचशेला जर आपण पाचने भागलं तर उत्तर किती येणार आहे बघा, पाचशे भागिले पाच तर पाच एक पाच म्हणजे आणि पुढचे दोन शून्य म्हणजे उत्तर किती येणार आहे शंभर उत्तर येणार आहे. पाचशेला पाचने भागलं शंभर, आणि शंभर म्हणजेच काय असतं सी, शंभरचं रोमनमध्ये सी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे पहा.
तर या पद्धतीने हे रोमन अंकावर आधारित प्रश्न होते जे पाठीमागे परीक्षेला आले होते बा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला टी ई टीच्या संदर्भात इतर व्हिडिओ, इतर टॉपिकवरील जे प्रश्न सोडवले ते जर बघायचे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय किंवा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि त्याच्यामध्ये टी ई टी गणित मागील प्रश्नपत्रिका अशा प्रकारची मी प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही इतर व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं बेसिक गणित अजून चांगलं करायचं आहे तर त्याच्यासाठीचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. बेसिक गणित स्पर्धा परीक्षा नावाने मी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सर्व प्रकारचे व्हिडिओ आहेत, तुम्ही ते बघू शकताय. ठीक आहे, धन्यवाद.